नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मातंग एकता आंदोलन पुणे जिल्हा सरचिटणीस दिगंबर जोगदंड यांची सरकारकडे मागणी. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना एक ऑगस्टच्या आत भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. प्रतिनिधी अविष्कार फुले डॉट लोणी काळभोर.
सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे, जय महात्मा ज्योतिबा फुले, जय सावित्रीबाई फुले, जय अहिल्यादेवी होळकर. मी दिगंबर जोगदंड, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यासाठी अं, गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये दोन हजार चोवीस मध्ये मी पायी प्रवास केला होता. परंतु पायी प्रवास करत असताना त्या ठिकाणी जो सात दिवसाचा माझा प्रवास होता, त्या सात दिवसाच्या प्रवासामध्ये माझी मागणी अशी होती सरकारकडे, जो केंद्र सरकारचा प्रस्ताव आहे तो राज्य सरकारचा प्रस्ताव आहे तो केंद्र सरकारकडे पाठवावा आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं. परंतु जो सात दिवसाचा माझा प्रवास झाला, सात दिवसाचा प्रवास होऊन त्या ठिकाणी मला फक्त या सरकारकडून आश्वासन भेटलं. परंतु मी सरकारला या सांगू इच्छितो की पावसाळी अधिवेशनामध्ये आपलं अधिवेशन चालू असताना त्या ठिकाणी आपण अनेक मुद्द्यावर लढत असता, परंतु ज्या अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभा केली, ज्या अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की ये आजादी झूठी है मेरे देश की जनता भूखी है, ज्या अण्णाभाऊ साठेंनी हजारो गिरणी कामगारांचा लढा मुंबईसारख्या आझाद मैदानावर नेला, मराठी माणसांसाठी ते अनेक वर्षापासून अनेक लाष्टेच्या श्वासापर्यंत ज्या अण्णाभाऊ साठेंनी लढा केला उभा, खऱ्या अर्थानं त्या अण्णाभाऊ साठेंचं नाव आज कुठंतरी दिसत नाहीये. म्हणून आमची समाजाच्या वतीने या सरकारकडे विनंती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना जो राज्य सरकारचा प्रस्ताव आहे आणि केंद्र सरकारकडे लवकरात लवकर पाठवून आपण त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं. कारण का पुढच्या महिन्यामध्ये अण्णाभाऊ साठेंची एक ऑगस्टला जयंती आहे. माझी या सरकारला विनंती असेल की आपण लवकरात लवकर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना त्या ठिकाणी सन्मानित करावं, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.